आले ना ऐका ऐका ना या ड्रेसेस मध्ये ना आपण ते ड्रॉप चॅलेंज रील करूया का नाही नको नको भाई हे फ्रॉक घातलंय तर मला कसं तरी वाटायला लागलंय आयुष्यात कधी घातलंय आणि तुम्ही लय शाने आहेत ग मला हे फ्रॉक घालायला सांगितलंय स्वतः पंजाबी ड्रेस घालून आले एक तर माझ्या बापाचं मिळत नव्हतं शेजारच्या पोरीचा घेतलाय माहितीये छान दिसतंय का झबला घातल्यासारखा पणी आहे आज काकांची विकेट पडणार आहे काका फिदा होणार रे तुम्हाला बघून आता चकरी जा आता चकरी काकू चिकने नाही म्हणून मी येणार नव्हते तुमचे काय नॉन काय ती पार्टी आहे त्यात मॉन्स्टर नाही हो काकू स्पिनस्टर पार्टी असती आणि आम्ही कामच ट्रेन मध्ये चढताना दरवाजावर असं करून बायकांना म्हणून आम्ही पटकन जाऊन सीट अडवू शकतो नाही करणार थँक्यू सो मच तुम्ही आलात म्हणून आणि थँक्यू सो मच सगळ्यांना बरं का मला खरंच मला वाटलंच नव्हतं सात बावीस आपला हा ग्रुप आहे तो आपण हे स्पिनस्टर पार्टी वगैरे करू थँक्यू मॉनची वाली अगं आपल्या ग्रुप मधली ना लोकल ग्रुप खरच खूप एक्सायटेड आहे आपल्या शिवाच लग्न होणार आहे मी तर बॉसला सांगितलंय तीन दिवस सुट्टी पाहिजे मला संगीत मेहंदी हळद सगळं अटेंड करायचं हो मी घेतले तीन दिवस कारण आपण आपल्या शिवाचं प्रेम जवळून फुलताना बघितलं <laughs> काय बोलतो आपण अगला स्टेशन ओंग राऊश राऊ पुढी स्टेशन ओं राऊ हो सुरुवातीचे काही काही दिवस आपल्या लेडीज डब्याच्या बाजूचा जेंट्स डबा त्यामध्ये त्या जाळीत कसला ताडायचा आणि तेव्हा वाटलं नव्हतं ही त्या छपरी बरोबर लग्न करेल छपरी नाही मला तो सुधारेल आता आणि ताडायचा नाही तो प्रेमाने बघायचा कपूर बोलली <laughs> तिला नाही सांगितलं तुम्ही फोन केलेला अर्चनाच माहित काय कोणालाच माहित नाही काय सांगते पण मी सांगितलंय सांगू नको तिचा डिवोर्स होतोय काय अग सहा महिने झाले अरे आता झालं होतो ना तीन महिन्यात परत आली नाही पटते कोणाशी काय करत वाईट हाय बाई तुमच्या ना आजकालच्या पोरेंचं काय करायचं मला कळतच नाही आता ती आमच्या बिल्डिंग मधली सोनम दोन महिने झाले होते लव्ह मॅरेज केलं होतं आणि परत बोलते नवऱ्या हो सोबत खूप वाईट आहे पाच जणींचा मैत्रिणींचा ग्रुप होता शाळेपासूनचा त्यातल्या तिघी जणींनी डिव्होर्स घेतलाय आणि आता चौथीने फाईल केलाय काय सांगू नकोस माझी नणन नाही काय झालं काय घरच्यांची भांडून लग्न केलं तिने आता आली आहे परत माहेरी ऐकतच नाही म्हणते ना। मला डिवोर्स पाहिजे आठ वर्षांचा अफेअर त्यांचं किती आठ वर्ष आठ वर्ष काय उपयोग आहे सांग वो? आता केला तर निभवायचं ना आमच्या इथे येऊन बसली या डोक्यावर चांगलं चालू होतो ना पाणी पाय पाणी मला आवडस वर्ग दिलेलंच का काढलं मध्ये पुढच्या हप्त्यात लग्न आहे ना माझं विषय काढला तुला कुठेही सोडून जाणार नाही आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आम्ही नाही जाणार सोडून ते फक्त तुम्ही मग पाच मिनिटात डिव्होर्स डिवोर्स डिवोर्स खूप बोललात ना म्हणून बाकी दे होऊ देत त्यांचे डिवोर्स तुमचं सगळ्यांचं नीट चालू आहे ना 아, 뭐야, 내 신발. 하, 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 काकू चालत आहे म्हणजे आता काय चांगलं अग म्हणजे काय घरोघरी मातीच्या चुली अजून काय ए शाणे तू नको बोलू तुझं नीट चालू आहे मागच्या हप्त्यात तुझी अनिव्हर्सरी होती फोटो टाकलाय दीड पानाचा लेख लिहिलाय तू माझा सखा तुझ्यामुळे मी आहे माझ्यामुळे तू आहे तू माझा स्वर्ग बिर्ग आणि काय लिहिलं तू का, माझी सावली मी तुझी बावली मिनिट जातीच्या चुली बोलते किती टाकावं लागतं ग तो माझ्यावर एवढ्या कविता वगैरे करतो शेर वगैरे टाकतो मला त्या कळतही नाही एक मिनिट मला त्या कळतही नाही त्याच्यासारखं मला सुचत पण नाही काहीतरी थातूर मातूर लयला लागणार ना असे दोन बदाम इकडे दोन बदाम इकडे टाकावं लागतं ग आणि दोन बदाम दोन बदाम करू नकोस जीजू इकडे आले की गळ्यात गळे टाकून बसते गोचिड कुठली <laughs> गोचिड असते आणि त्यांच्या मागे चिडचिड करते।, करते।, oh, करते एक मिनिट मुलींवरच्या तो कविता करतो ना त्या माझ्यावर केल्यात असं मला खपवतो माहिती माहितीये ग विचार तू लग्न करतीयेस ना तुला म्हणून सांगते बघ संसारात ना अर्धा विश्वास आपण ठेवायचा अर्धा त्यांना ठेवायला द्यायचा चाल मनात काही भरव नको हे नाही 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 काही चुकीचं बोलत नाही हे लग्नाच्या सुरुवातीचं एक दोन वर्षांना मस्त मजेत जातात नंतर लग्नाचे फोटो बघितले तरी अः काटा आहे ग अंगावर करे, करे। तू नको करू आपल्या ग्रुप मध्ये सगळ्यात चांगलं तुझं चालू आहे शाणे वॉलपेपर कोणाचा आहे डीपी वर फोटो कोणाचा सोशल मीडियावर सगळीकडे तू जिजू आणि बदाम एवढंच आहे करते ते ठेवावं लागतं बाई तो फोटो ठेवतो मग त्याचं पण म्हणणं असतं तू पण ठेव नाही ठेवला तर मग काय काय चालू आहे मनात काय काय वेगळं आहे का ते नकोच ना कटकट कशाला माहिती ठेवते बाबा सगळीकडे ठेव अल्पपणे ठेवते डीपी ठेवते खुश बरं मी सांगितलंय का त्याला बाबा ठेव बाचा फोटो तू फोटो ठेव काही कर बाहेर काय चालू आहे मनात काय सगळं ओके आपण ढकलायच बरं माझा ओंकी नाहीये तसा अरे पण हे ठेवायचं कशाला डीपीला फोटो तर काय मनात नाही तर कशाला ठेवायचा त्याच्यामध्ये फोटो फोटो उगाच मी नाही ठेवत बाई आणि माझ्या नवऱ्याचा फोटो कॅमेरा समोर आला की त्याला वाघ बसल्यासारखं वाटतं कोण करत काय किंवा एकदा ओ ओके जवळ तरी कशा येतील ओ आणि वॉलपेपर ठेवणारे नवरे असतात ना एक नंबरचे लफडेबाज असतात नको कर ना पासवर्ड असतो की नाही कशाला धडधड तर माझ्या छातीत थांब पण ऐक ना मी ना मागे एक स्टडी वाचलेला त्याच्यामध्ये असं होतं की भारतात सिक्स्टी पर्सेंट पुरुषांचा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सुरू आहे शपथ वाचलं होतं आणि उरलेले चाळीस टक्के मी सांगते त्यांच्यामध्ये इच्छा असते कला नसते अग <laughs> <laughs> काय अनुभवावर ना सांगतेस का <laughs> <laughs> माझा अनुभव वेगळा सांगतो काय कला पण आहे इच्छा पण आहे पण हिंमत नाही <laughs> ठेवलंय पण मग आपल्या बायकांचं काही पर्सेंटेज असेल ग ते साठ टक्के पुरुष बायकांबरोबरच करतात चाळीस टक्के बायकांच्या मनात खूप काही असतं hmm. hmm. ते जर का पुरुषांना कळलं तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकेल बाई थोडक्यात काय नवऱ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू नये तुला सांगते लग्न आहेस ना आता लक्षात ठेव ओंकारवर विश्वास ठेवू नकोस माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या ओंकीवर मी ठेवलाय पूर्ण विश्वास तो खूप प्रेम करतो माझाही खूप प्रेम आहे त्याच्यावर आणि खूप रोमँटिक आहे का तो इकडे इकडे मुली इकडे अनुभवाचे बोल सांगते तुला ये इकडे प्रेम आहे रोमॅन्टिक आहे वगैरे हे सगळं लग्नाच्या आधी असतं पण हा जो काय रोमॅन्स असतो ना तो आपण लग्नात नेसलेल्या शालू सारखा कुठल्या कोपऱ्यात निघून जातो कळत खर मी खरंय खर रसिका अगदी खरं बोलतेय म्हणजे अगदी असं नाहीये सगळं प्रेम वगैरे असतं पण कधी कधी असं वाटतं की मी माझं सांगते हा मला तर असं वाटतं की ना मी ना आता नोकरीच करते घरी नोकरीच चालू आहे माझी मी सकाळी उठते डबे भरवते मी डबेवाली होते मी, मी कामावर जाते मग मी नोकरदार होते मी घरी येते संध्याकाळी मी स्वयंपी होते आणि मग काय रात्री फक्त दहा पंधरा सेकंदासाठी मी बायको होते इतकुश दहा पंधरा सेकंद बायको थकायला होत ना ग दिवसभर एवढा क्षीण असतो कामाचा की काय त्राण राहत नाही मग काय नवरा विचारणार काय ग कसा गेला आजचा दिवस मग मी म्हणायचं काही नाही छान गेला आजचा दिवस, दिवस तोपर्यंत तो नवरा डाराड उर घोरायला <laughs> <laughs> लागतो नवरा मग काय दोघं एकमेकांकडे पाठ करून झोपतो झालं संपलं इतकं निराश असतं आयुष्य <laughs> काही राहत नाही ग नवरे तेवढे थकतात हिचं काय पण चे तू माझा ओंकी नाही थकत ओंकी माझा ओंकी टार्जन आहे दोन वर्ष झाले रिलेशनशिपला पण तितकच रोमँटिक आहे आणि आमच्यातलं इंटिमेशन तितकच भारी आहे मला नुसतं चिकटलेला असतो लग्नाच्या आधी ना हे नवरे असेच वागतात माझ्या अनुभव अनुभवानं सांगते भेटायला येता ना मस्त टकाटक तयार होऊन परफ्यूम बिरफ्युम मारून येतात पण आता काय आता घरी गेला ना इथे सोफ्यावर असा आडवा पडलेला असतो हाफ चड्डी रिमोट हातामध्ये आणि मग इथे खाज तिथे खाज बनियांच्या बोकामधन बेंबीतला कापूस सांगतो हे नवऱ्यांचे काळे कुट्ट बनियान आणि एक कुब टॉवेल हाताने चोळून धुवायला लागतात ना तेव्हा रोमन्स नावाचा शब्द मोरीच्या झाड्यात ना गटात निघून जातो अजिबात नाही त्याच्यानंतर <laughs> <laughs> <बरेक। laughs> नवऱ्याबद्दल काही वाटलं बंद होऊन जातो नाही असू देत मला त्याची कामं करावी लागली त्याची बनियान बिनियन धुवावी लागली ना मी कारण माझं प्रेम आहे ना त्याच्यावर बस धुळे बनियान मी करेन त्याच्यासाठी अगं त्याच्या फॅमिलीसाठी पण बरंच शेवटचा सल्ला देते हे असं नाही करायचो का चांगली मुलगी गुणी मुलगी म्हणून नाही राहायचं ना तशी राहा स्वतःही बदलू नकोस त्यालाही बदलायचा प्रयत्न करू नकोस नाही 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 नवऱ्यांचं अगं काहीच नसतं या आहेत ना या ना संसाराची माती होते करेक्ट या okay. सासवांना ना नाक खूप देऊ नको आहे तुला सासू एक मिनिट सगळ्यांच्या सासू अशा नसतात माझी सासू चांगली तुम्ही नका ना तिला काहीतरी सांगू एक्झॅक्टली माय पॉईंट ठीक आहे आता टेस्ट करूयात ना आपण आता फोन घे त्याला फोन लाव आणि त्याला विचार की बाबा तुझ्यासाठी कोण महत्वाचं आहे बायको आई त्याने जर का सांगितलं बायको महत्वाची आहे तर समजा खोटं बोलतोय तो असं कधीही घडत नसतं बायको वगैरे कधी त्यांच्यासाठी महत्वाची नसते जर त्याने सांगितलं महत आई, आई महत्वाची आहे मग तर झालं आईचं दडखालचं मान जर तुला पण आईचं ऐकावं लागणार हा पण त्याने जर का सांगितलं आई आणि बायको दोन्हीही महत्वाचे आहेत तर डिप्लोमॅटिक तळ्यात मळ्यात दोन्हीकडे उड्या मारणार मधल्यामध्ये दुलट टकणार करेक्ट आणि हा त्याने जर का सांगितलं आई बायको दोघंही महत्वाचं नाहीये तुम्ही दोघं काय करायचंय ते करा माझ्या बंदात पडू नका वाटल ते करा तर समजायचं हा खरा पाळीव नवरा बाळ टेन्शन नाही यायच तो तू सांगशील ना तसं वागणार तू हवा तसं वागवू शकतस मला दोघांना दोन वर्ष मला गरज नाहीये बदलतो लग्न नाही वाटत ना नाही वाटत ठीक आहे चला आपण आपण गेम ठरवलायस का तू काय करायचं हा बर <laughs> ठीक आहे आन्ले आन्ले हो चारी। चारी। मी ओंगरला फोन करते तुम्ही बघा तो तसा नाहीये ओ कॉन्फिडन्स आहे तो तसा वर ठेव फोन घेऊ ग कळेल तरी ना काय तुम्ही थांब ना ग हॅलो हॅलो मेरे रश्के कमर आता फोन केलास तुम्हाला मला बबडू आता फोन केला काय करते तू काय करते कशी दिसतेस तू मी खूप छान दिसते मग तुम्हाला फोटो का नाही पाठवला ऐक ना हा हा मला बोलायचं होतं तुझ्याशी बोल ना तुझ्या आहेस तू तु। तुझ्या मनात काय करतोय काय नाही ग मरतोय मी माझा श्वास तिकडे आहे ना म्हणून जरा <laughs> थु। मला ऑक्सिजन मिळत नाहीये ऐक ना मला तुला एक प्रश्न विचारायचा होता खूप दोन विचार दोन विचार खूप महत्वाचा आहे ओंकार विचार ना मग काय झालं तुझ्या आयुष्यात तुला कोण महत्वाचं आहे मी की तुझी आई हेलो ओंकार हेलो तू ऐकलं नाहीस का अग हा नाही मी ते बाथरूम मध्ये होतो त्यामुळे ते जरा हे झालं काय बोललीस तू मी विचारलं तुला तुझ्या आयुष्यात कोण महत्वाचं आहे रे मी की तुझी आई हा हा मला माझ्या आयुष्यात आहे काय झालं कोण महत्वाचं आहे मी की तुझी आई अग अरे ऑफकोर्स तू महत्वाची आहेस मी तेच बोललो मग कशी तू महत्वाची आहेस अजून कोण असणार आहे काय विचार खोटारडा मी खोटारडा आहेस तू काय काय झालं तुप तुप तू असं का म्हणालास तू असं का नाही म्हणाला की तुझ्या तुझ्या आयुष्यात मी आणि तुझी आई कोणीच महत्त्वाचं नाहीये माझ्या आयुष्यात कोणी महत्वाचं नाही आता म्हणतो असं काही हे नाही आहे मला काहीतरी बोलायचं घ्यायचंय मला अगं शिवाली काय ऍक्च्युअली मला आईला ते आणायला जायचंय ती मामाकडे गेली आहे तर मला तिला पिक करायला जायचंय मग मी तिला पिक करणार तिला घरी सोडणार आणि मग मी तुझ्याकडे येऊ शकतो तर तिलाच प्रूफ ऐक ना ऐक ना तुला आई महत्वाची आहे ना तुझी अगं आई म्हणजे आता तिने आधी सांगितलं ना शिवा शिवा तुझ्याशी लग्न नाही करायचंय शिवा गो मला नाही राहायचंय तु, तुला तुझी आई महत्वाची ना तू आई बरोबर अरे असं नको करू यार अगे शिवा तू तरी नको जाऊ यार कशी बसशी तू एकतर मिळाली होती यार शिवा प्लीज यार पार्कात धावताना चाळीशी बायका बघतात ग माझ्याकडे आता शिवा असं नको ना करू यार शिवा शिवा